ओम नमः शिवाय, हर हर महादेव. हे भगवान शिव, जर महाशिवरात्री व्रतामध्ये आमच्या भक्तीत काही चूक झाली असेल तर कृपया क्षमा करा. आम्ही सगळे तुमचीच लेकरं आहोत आणि जो कोणी हा व्हिडिओ लाईक करेल त्याचे दुःख, दर्द आणि गरिबी दूर करा. लाईक नक्की करा. महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. भक्तांनो, जर तुम्हाला तुमच्या जीवनात काहीतरी नवीन शिकायचं असेल तर चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोणत्या महिलेचं लग्न झालं असेल तर तिने या शिवरात्री व्रतामध्ये काही विशेष गोष्टींची काळजी घ्यायला हवी. अशा परिस्थितीत जर तुमचा नवरा तुम्हाला ही तीन वस्त्र घालण्यासाठी सांगतो तर तुम्ही लगेच नकार द्यायला हवा. विवाहित महिलांनी ही तीन वस्त्र कधीही परिधान करू नयेत, अन्यथा त्या आपल्या पतीच्या मोठ्या दुर्घटनेस कारण ठरू शकतात. आज आपण महिलांशी संबंधित आठ ते दहा महत्त्वाच्या गोष्टी स्पष्टपणे जाणून घेणार आहोत, कारण लग्नानंतर पती पत्नी सात जन्मांसाठी एकमेकांचे होतात. लग्नानंतर पती पत्नी त्यांच्या दाम्पत्य जीवनाचा समतोल राखण्यासाठी सहजीवन करतात, पण अनेकदा नवविवाहित स्त्रिया अज्ञानाने नवऱ्याने आणलेल्या काही विशिष्ट गोष्टी परिधान करतात. त्यावेळी त्यांना हे माहीत नसतं की या तीन वस्त्रांच्या परिधानामुळे पतीच्या दुर्घटनेची शक्यता वाढते. म्हणूनच हा व्हिडिओ पती पत्नींनी अगदी काळजीपूर्वक पाहावा. तुम्हाला हे माहीत असलेच पाहिजे की आधुनिक काळात अनेक विवाहित स्त्रिया अशा काही वस्त्रांची निवड करतात ज्याबद्दल त्यांना योग्य माहितीच नसते. इतकंच नाही, शास्त्रांमध्ये देखील हे कुठेच नमूद केलेलं नाही की काहीही परिधान करा. अशावेळी ही निवड त्यांच्या कुटुंबासाठी, नातेसंबंधांसाठी आणि पतीच्या आयुष्यासाठी धोकादायक ठरू शकते. म्हणून चला जाणून घेऊया की ती तीन वस्त्र कोणती आहेत जी महिलांनी कधीही परिधान करू नयेत. ईश्वर सांगतात की जो कोणी श्रद्धेने पूजापाठ करतो त्याला मी स्वीकारतो आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करतो. व्हिडिओ पुढे सुरू करण्याआधी आताच हा व्हिडिओ लाईक करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहा. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी फेब्रुवारी सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासून ते फेब्रुवारी सत्तावीस रोजी सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत आहे. पूजा मुहूर्त पाहिले तर महाशिवरात्री बुधवारी फेब्रुवारी सव्वीस रोजी आहे. महाशिवरात्रीचा उपवास आणि पूजा त्याच दिवशी होईल. आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतो किंवा महादेवांची जी काही व्रत वैकले वर्षभर करतो त्या सगळ्या व्रतांचे पुण्य फक्त एका महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळते. त्यामुळे प्रत्येकाने महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून करावे. ज्या मुला-मुलींच्या विवाहामध्ये अडचणी येत आहेत त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करावे. यामुळे त्यांना लवकरच मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहते अशी देखील मान्यता आहे. फेब्रुवारी सव्वीस रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवारी फेब्रुवारी सत्तावीस रोजी उपवास सोडावा.
महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून आठ वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत आहे. या काळात तुम्ही उपवास सोडू शकता. महाशिवरात्रीचे व्रत लहान मुलं, स्त्रिया, पुरुष आणि घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे. महाशिवरात्रीच्या उपवासाचे काही नियम आपण जाणून घेऊया. एक. महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान करावे किंवा आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून देखील आंघोळ करू शकता. शक्यतो ब्रह्ममुहूर्तात सूर्योदयाच्या दोन तास आधी किंवा सूर्योदयानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करून व्रताचा संकल्प घ्यावा. त्यानंतर नित्याची देवपूजा करावी. दोन. उपवासाचे इच्छित फळ मिळवण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फळाहार करावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फळाहार करणे शक्य नसेल त्यांनी फराळ करू शकतात. पण साध्या मिठाऐवजी सैंधव मीठ वापरणे योग्य मानले जाते. शेवटी उपवास हा श्रद्धा आणि भक्तीवर अवलंबून असतो. तीन. महादेवाच्या मंदिरात गेल्यावर प्रथम नंदींचे दर्शन घ्यावे. नंदी हे वाहन प्रजापती दक्षाने शिवास दिले. त्यांची भक्ती पाहून प्रथम तुझे दर्शन नंतर माझे असा आशीर्वाद नंदीला शिवाने दिला. त्यानंतर द्वारातील वीरभद्राचे दर्शन घेऊन गाभाऱ्यात जावे. दोन्ही हातांनी शिवपिंडीला स्पर्श करून टाळी वाजवत हर हर महादेव असा जयघोष करावा. चार. महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. पूजा बसून उत्तरेकडे तोंड करून करावी. उभे राहून पूजा करू नये. पाच. मंदिरात बेलपत्र वाहताना बेलपत्र उलटे नसावे. जर बेलपत्र मिळाले नाही तर मंदिरातील शिवपिंडीवरील बेलपत्र धुवून पुन्हा वाहू शकतो. सहा. उपवासाच्या दिवशी कांदा, लसूण, मांसाहार आणि दारू यासारख्या तामसिक पदार्थांचे सेवन टाळावे. उपवास करत असाल किंवा नसाल तरीही महाशिवरात्री दिवशी हे पदार्थ खाणे टाळावे. सात. भगवान शिवाची मनोभावे आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. यामुळे जीवनातील दुःख आणि संकटे नष्ट होतात. आठ. व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये. शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. मात्र ज्यांना काही शारीरिक त्रास असेल ते झोपू शकतात. नऊ. महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जल करतात, काही जण फळाहार तर काही जण फराळ करून करतात. आपल्या इच्छाशक्तीप्रमाणे आणि शारीरिक क्षमतेनुसार व्रत करावे. दुसऱ्याचा हेवा करून व्रत करू नका. दहा. फराळ करत असाल तर साध्या मिठाऐवजी सैंधव मीठ वापरावे. अकरा. उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. शरीर आणि मनाची शुद्धता राखण्यासाठी स्त्री पुरुष दोघांनीही ब्रह्मचर्याचे पालन करावे. बारा. उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडण किंवा वाद करू नये. निंदा करू नये. खोटे बोलून दुसऱ्याचे मन दुखवू नये. आपले आचरण केवळ सात्विक ठेवावे. अकरा. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व सांगितलेले आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा आणि मंत्र जप केला जातो.
यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी मान्यता आहे. हे केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असते. बारा. आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. शक्य असल्यास या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे आवर्जून परिधान करा. तसेच बेलपत्र वाहताना नेहमी पालटे बेलपत्र शिवजींना अर्पण करावे. घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करून अभिषेक करा. शक्य असल्यास तूप, दही आणि मध म्हणजे पंचामृत देखील अर्पण करू शकता. बेलपत्र सोमवारी कधीही तोडू नये. तसेच आधी तोडलेले बेलपत्र कधीही शिळे होत नाही, ते धुवून वाहू शकतो. तेरा. धोत्रेची फुले आणि फळे, पांढरी मुकुट फुले आणि बेलपत्र या दिवशी आवर्जून अर्पण करा. तसेच या दिवशी कवठ हे फळ खावे. धोत्रा, जास्वंद, मोगरा, कमळ, अपरिचिता, शमी, मोहरी, पिवळी फुले, रुईची पांढरी फुले ही फुले आपण शिवपिंडीला वाहू शकतो. चौदा. पूजा करताना डोक्यावर ओढणी किंवा पदर घ्यावा. तसेच या दिवशी लाल रंगाचे कपडे अजिबात घालू नयेत. पंधरा. शिवलिंगाला शेंदूर म्हणजे कुंकुम कुंकू अर्पण करू नका. शिवलिंगाला नारळाचे पाणी अर्पण करू नये. तसेच केतकीची आणि चंपकाची फुले शापित मानली गेली आहेत, म्हणून ती टाळावीत. बेलाचे तुटलेले किंवा दोन पानांमध्ये पाणी असलेले बेलपत्र अर्पण करू नये. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याची फुले, निशिगंधाची फुले, नारळाची पाने आणि तुळशीची पाने यांचा वापर करू नये. हे शिवपूजेसाठी निषिद्ध मानले गेले आहे. सोळा. महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून स्नान केल्याने पितृदोष आणि कालसर्प दोष नष्ट होतो. त्यामुळे काळे तीळ मिसळून आंघोळ करावी. सतरा. महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना मग तो दूध, दही, पाणी, पंचामृत किंवा इतर कोणत्याही द्रव्याचा असो, त्यावेळी वेगळ्या तांब्याच्या किंवा भांड्याच्या सहाय्याने करावा. शंखाचा वापर करून अभिषेक करू नये. अठरा. महादेवाच्या पिंडीवर दूध दह्याचा अभिषेक करताना तांब्याचे भांडे अजिबात वापरू नये, कारण तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पदार्थ खराब होतात आणि हे विषमान पदार्थ महादेवाच्या पिंडीवर वाहणे अयोग्य आहे. मात्र केवळ जल अर्पण करत असाल तर तांब्याचा तांब्या चालू शकतो. एकोणीस. महादेवाची पूजा पार्वती, गणेश, कार्तिकेय यांच्यासोबत करताना कुंकू लावणे चालते. मात्र जर फक्त महादेवांची पूजा करत असाल तर कुंकू लावू नये. त्याऐवजी चंदन आणि भस्म लावावे. वीस. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांना अर्पण केलेल्या कोणत्याही खाद्यपदार्थाचे सेवन दुसऱ्या दिवशी करू नये. यामुळे वेगवेगळे दोष लागू शकतात असे मानले जाते. एकवीस. महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र अर्पण करताना ती विषम संख्येत अर्पण करावी, म्हणजेच एक, तीन, पाच अशा संख्यांमध्ये बेलपत्र वाहावे. बावीस. महाशिवरात्रीच्या दिवशी मासिक पाळी किंवा सूतक असेल तर पूजा करू नये. मात्र दुसऱ्याकडून कथा ऐकण्यास काही हरकत नाही. तेवीस. गर्भवती महिलांनी इच्छेप्रमाणे हे व्रत करू शकतात. फक्त आपल्या आहारावर योग्य लक्ष ठेवावे आणि बाळाला त्रास होणार नाही याची काळजी घेऊन व्रत करावे.
गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असल्यास उपवास करावा, अन्यथा केवळ भगवान शंकरांची पूजा विधिपूर्वक करून मंत्रजप करणे देखील पुरेसे मानले जाते. चोवीस. महादेवाच्या पिंडीवर बेल अर्पण करताना ते तीन दलांचे असले पाहिजे. दोन किंवा एक दलाचे बेलपत्र अर्पण करू नये. बेलाच्या झाडाला नमस्कार करूनच पान तोडावे. तुटलेले किंवा सुकलेले बेलपत्र महादेवाच्या पिंडीवर वाहू नये. पंचवीस. शिवलिंगावर हळूहळू जल अर्पण करावे. जलदगतीने जल अर्पण करू नये. तसेच जल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. सव्वीस. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पारण सोडताना प्रथम घरातील देवांना नैवेद्य अर्पण करावा आणि त्यानंतरच पारण सोडावे. सत्तावीस. महाशिवरात्रीच्या उपासासाठी काही ठिकाणी भगर खाल्ली जाते, पण काही भागांमध्ये सोमवारच्या उपासाला भगर खाणे निषिद्ध मानले जाते. त्यामुळे जर तुमच्या प्रथेप्रमाणे महाशिवरात्रीला भगर खाल्ली जात नसेल तर ती टाळावी. अठ्ठावीस. शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी स्त्रियांनी केस धुवू नयेत. धुवायचे असल्यास आधीच्या दिवशीच धुवावे. एकोणतीस. यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुराचे फळ, कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी, भांग आणि ऊस अर्पण करावे. तसेच दुधापासून बनवलेली मिठाई, बर्फी, पेढे आणि खीर भगवान शिवाला अर्पण केली जाते. पार्वती देवीला शृंगाराचे साहित्य अर्पण करावे. तीस. महाशिवरात्रीच्या पूजेसाठी चारही प्रहरात पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. प्रत्येक प्रहरात ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. शक्य असल्यास उपासाच्या काळात रुद्राभिषेक करावा. एकतीस. संतती प्राप्तीची इच्छा असल्यास नवरा बायकोने श्रद्धेने भगवान शंकरांची पूजा करून उपवास केल्यास निश्चितपणे फळ मिळते. बत्तीस. महाशिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा चार प्रहर म्हणजे चार वेळा देखील करता येते. हे आपल्या इच्छेनुसार करावे. तेहतीस. पूजेच्या वेळी भाविकांनी कुंकूचा तिलक लावू नये, त्याऐवजी चंदनाचा तिलक लावावा. चौतीस. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका. आपल्या क्षमतेनुसार आणि सोयीनुसार उपवास करावा. पस्तीस. पूजेच्या वेळी शेंदूर आणि हळद लावणे टाळावे. छत्तीस. मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर आरोग्यविषयक समस्या असलेल्या व्यक्तींनी उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. मैत्रिणींनो, लग्नानंतर प्रत्येक स्त्रीसाठी सोळा शृंगारचं अत्यंत महत्त्व असतं. मांगेतील सिंदूर, कपाळावर टिकली, हातात बांगड्या, पायात पैंजण आणि बिछ्या. जेव्हा एखादी स्त्री आपलं घर सोडून दुसऱ्या घरात प्रवेश करते तेव्हा तिच्या आयुष्याचा संपूर्ण अर्थ बदलतो. शृंगार केवळ स्त्रीच्या सौंदर्यात भर घालत नाही, तर तो तिच्या जीवनातील बदल आणि समाजातील ओळख सुद्धा दर्शवतो. फक्त धार्मिक दृष्टिकोनातून नाही, तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून देखील सोळा शृंगाराचं विशेष महत्त्व मानलं जातं. सोळा शृंगारात वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक वस्तूचं वेगळं महत्त्व असतं. हिंदू धर्माचा स्वीकार करणाऱ्या प्रत्येक सुहागन स्त्रीला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी जीवनासाठी सोळा शृंगार करणं आवश्यक मानलं जातं. पण काही अशी वस्त्र आहेत जी महिलांनी कधीही परिधान करू नयेत.
आता येथे काही लोक असतील जे आमच्या सांगण्याला हलक्यात घेतील, कारण त्यांना याबाबतीत काही माहिती नसते किंवा अनुभव आलेला नसतो. परंतु जेव्हा अनुभव येतो तेव्हा ते खडबडून जागे होतात आणि वास्तुशास्त्रावरील प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवू लागतात. आपल्या हिंदू शास्त्रांमध्ये एक म्हण आहे, माकडाला अद्रकाचा स्वाद काय कळावा. याचा अर्थ असा की जो व्यक्ती वास्तुशास्त्र जाणत नाही तो या उपायांवर किंवा या व्हिडिओवरील माहितीवर विश्वास ठेवणार नाही. म्हणूनच भक्तांनो, शंभर टक्के योग्य आणि प्रमाणिक माहिती मिळवण्यासाठी या व्हिडिओसोबत राहा. आता तुमच्या सर्व कामांना थोडा वेळ थांबवा आणि हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. तुम्हा सर्वांना हे तर माहीत असेल की शिवरात्रीचं व्रत स्त्रिया का करतात आणि त्याचा उद्देश काय आहे. जर तुम्हाला हे माहीत नसेल तर मी ते देखील सांगते. शिवरात्रीचं व्रत विवाहित स्त्रिया त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात, तर कुमारिका स्त्रिया इच्छित वर मिळवण्यासाठी हे व्रत करतात. जर कोणत्याही व्यक्तीने या व्रताचं सच्च्या श्रद्धेने पालन केलं तर त्याच्या सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात. असं म्हणतात की माता पार्वतीने देखील भगवान भोलेनाथाला प्राप्त करण्यासाठी हे व्रत अत्यंत कठोर तपस्येने पूर्ण केलं होतं. तिथूनच हे व्रत पृथ्वीवर साजरं केलं जाऊ लागलं. तुम्हा सर्वांना हे देखील ठाऊक असेल की वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारीला साजरी केली जाईल. चला आता त्या गोष्टींबद्दल देखील जाणून घेऊया ज्याबद्दल आपण यापूर्वी चर्चा करत होतो. पहिली गोष्ट, पांढऱ्या वस्त्रांचं टाळणं. शास्त्रांमध्ये स्पष्ट सांगितलं आहे की कोणत्याही विवाहित स्त्रीने पूर्णपणे पांढऱ्या रंगाचं वस्त्र घालू नये. असं केल्याने मान सन्मानाला धक्का पोहोचू शकतो. आजच्या फॅशनच्या युगात स्त्रिया सुंदर दिसण्यासाठी अनेक गोष्टींच्या मर्यादा ओलांडतात, जे धार्मिक दृष्टिकोनातून पूर्णतः अनुचित मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी किंवा सूट परिधान केल्याने पतिव्रता धर्म कमजोर होतो आणि नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. कारण पांढऱ्या वस्त्रांना विधवा स्त्रियांचं प्रतीक मानलं जातं, म्हणूनच संपूर्णपणे पांढऱ्या रंगाच्या वस्त्रांपासून शक्य तितकं दूर राहावं. जर कोणतीही स्त्री पांढऱ्या रंगाचे वस्त्र घालू इच्छित असेल तर त्यात काही इतर रंग मिसळून घालावं, पण पूर्णपणे पांढऱ्या वस्त्रांचं परिधान अशुभ मानलं जातं. नंबर दोन, या आधुनिक युगात स्त्रिया सुंदर दिसण्यासाठी पायात सोन्याचे पैंजण आणि बिछिया घालतात, जे विवाहित महिलांसाठी पूर्णपणे अशुभ मानले जाते. पायात सोन्यापासून बनवलेल्या वस्तू घातल्याने कुबेर महाराजांचा अपमान होतो, ज्यामुळे तुमच्या कुटुंबातील नाती तुटू शकतात आणि अनेक अडचणी उद्भवू शकतात. म्हणूनच सोनं पायात कधीही घालू नका. पायात सोनं घालणं पाप मानलं जातं, म्हणून सावध राहा. नंबर तीन, मंगळसूत्राचं महत्त्व धर्मानुसार अत्यंत आवश्यक मानलं जातं. लग्न अपूर्ण मानलं जातं जर मंगळसूत्र घातलं नसेल. तुम्हाला हे माहीतच असेल की हिंदू स्त्रियांसाठी सिंदूर हा सुहागाचा प्रतीक आहे. त्या तो आपल्या पतीच्या आनंदाशी जोडतात. जर एखादी विवाहित स्त्री सिंदूर लावत नसेल तर हे जगातील सर्वात मोठं पाप मानलं जातं. जर कोणतीही स्त्री लग्न झाल्यानंतरही सिंदूर लावत नसेल तर लोक तिच्या पवित्र नात्यावर संशय घेऊ शकतात.
म्हणूनच मांगेत सिंदूर असणं अत्यावश्यक आहे. तसंच मंगळसूत्राचंही खूप मोठं महत्त्व आहे. मंगळसूत्रात सोनं किंवा पितळ नसलं तरी चालेल, पण पिवळ्या धाग्यात काळ्या मण्यांचा समावेश असणं आवश्यक आहे. असं मानलं जातं की मंगळसूत्राचा पिवळा भाग माता पार्वतीचा प्रतीक आहे आणि काळा भाग भगवान शिवाचा. शास्त्रानुसार लग्न झाल्यानंतरही ज्या स्त्रिया मंगळसूत्र घालत नाहीत त्या सर्वात मोठ्या पापाच्या भागी होतात. अशा परिस्थितीत त्यांच्या नातेसंबंधांवर कलंक लागू शकतो. म्हणूनच एक विवाहित स्त्रीने मंगळसूत्र नक्कीच घालावं. जर तुमच्याकडे मंगळसूत्र नसेल तर किमान गळ्यात काळा धागा तरी घाला. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की सिंदूरमध्ये अशी एक गोष्ट ठेवली जाऊ शकते जी तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासाठी अत्यंत शुभ ठरू शकते? तुम्हाला त्या गोष्टीबद्दल माहिती आहे का? नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की सिंदुराच्या डबीत कोणती वस्तू ठेवावी जी अत्यंत शुभ मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार सिंदूर लावण्याचे काही नियम आहेत ज्यांचं पालन करणं अत्यावश्यक आहे. हे नियम न पाळल्यास महिलांच्या जीवनात अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. ज्या स्त्रिया सिंदूर लावण्याच्या नियमांचं पालन करत नाहीत त्यांच्या पतीला आर्थिक आणि आरोग्यविषयक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. म्हणून चला जाणून घेऊया ते नियम जे प्रत्येक विवाहित महिलेनं पाळले पाहिजेत. नंबर एक, सिंदूर खाली पडणं अत्यंत अपशकुन मानलं जातं. नेहमी ते मुलांपासून दूर ठेवा. जर तुम्ही सिंदूर अशा ठिकाणी ठेवले जिथे मुले ते हात लावू शकतात तर ते पडण्याची शक्यता वाढते. नंबर दोन, मांगेमध्ये नेहमी सुका सिंदूरच लावा. आजकाल बाजारात ट्रेंडनुसार विविध प्रकारचे लिक्विड सिंदूर उपलब्ध आहेत, पण ते लावण्यास योग्य मानले जात नाहीत. नंबर तीन, काही स्त्रियांना वाटतं की सिंदूर लावताना जर तो कपाळावरून खाली पडला तर ते शुभ असतं. त्याचा अर्थ असा की पती आपल्या पत्नीवर अत्यंत प्रेम करतो. नंबर चार, सिंदूर लावताना कोणाच्याही समोर लावू नका. असं केल्याने तुमच्या पतीला दृष्ट लागू शकते आणि तुमच्या वैवाहिक जीवनात अडथळे येऊ शकतात. नंबर पाच, सिंदूर लावल्यानंतर तो इकडे तिकडे पसरवू नका. सिंदूर लावल्यानंतर त्याला एका ठिकाणी ठेवणं अधिक शुभ मानलं जातं. नंबर सहा, जर सुका सिंदूर लावण्यास अडचण येत असेल तर तुम्ही बोट किंवा माचीसच्या काडीच्या सहाय्याने थोडंसं ओलं करून लावू शकता. यामुळे सिंदूर पसरून जाणार नाही आणि चेहऱ्यावर सांडण्याची शक्यता कमी होईल. नंबर सात, विवाहित महिलांनी नेहमी स्वतःच्या पैशाने सिंदूर विकत घ्यावा आणि लावावा. इतर कुणाच्या पैशाने घेतलेला सिंदूर अशुभ मानला जातो. नंबर आठ, जर कोणत्या महिलेला गिफ्टमध्ये मिळालेला सिंदूर लावला गेला तर तो अत्यंत अशुभ मानला जातो. शास्त्रांनुसार फक्त पतीने दिलेला सिंदूरच शुभ असतो. नंबर नऊ, विवाहित महिलांनी दुसऱ्या कोणत्याही महिलेचा सिंदूर आपल्या मांगेमध्ये भरू नये. असं केल्याने त्यांच्या पतीच्या आयुष्याला धोका निर्माण होऊ शकतो आणि त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. नंबर दहा, जर घरामध्ये सूतक असेल किंवा महिला मासिक पाळीत असेल तर सिंदूर लावू नये. याला सिंदुराचा अपमान मानला जातो. माता लक्ष्मी अशा घरात प्रवेश करत नाहीत जिथे मासिक पाळी दरम्यान स्त्रिया सिंदूर लावतात.
हिंदू धर्मामध्ये असं मानलं जातं की मासिक पाळीदरम्यान तुलसीच्या झाडाला पाणी घातल्यास ते झाड वाळून जातं, कारण या काळात महिलांच्या शरीरामध्ये उष्णतेचं प्रमाण जास्त असतं आणि ही ऊर्जा भगवान सहन करू शकत नाहीत. म्हणूनच मासिक पाळीदरम्यान पूजापाठ करणे, मंदिरात जाणे, लोणचं हाताळणे किंवा स्वयंपाकघरात जाणे वर्ज्य मानलं जातं. मित्रांनो, प्राचीन काळात मंत्र आणि अनुष्ठानांशिवाय पूजा अपूर्ण मानली जात असे. यासाठी खूप वेळ लागत असे. मित्रांनो, पाळीच्या काळात महिलांना इतका वेळ बसून पूजापाठ व अनुष्ठान करण्यास अडचण येऊ नये म्हणून जर पाळीची कालावधी सात दिवसांची असेल तर आठव्या दिवशी मंदिरात प्रवेश करता येतो. जर आपण ज्योतिषशास्त्र मानले तर सामान्यतः पाळी संपल्यानंतर पाचव्या दिवशी मंदिरात प्रवेश करता येतो. मित्रांनो, जर व्रताच्या दरम्यान एखाद्या महिलेला पाळी आली तर तिने आपले व्रत पूर्ण करावे. पाळीच्या काळातही भगवंतावर श्रद्धा कमी होऊ नये. भगवंतासाठी मनाची शुद्धता सर्वात महत्त्वाची आहे, शारीरिक शुद्धता नंतर येते. मित्रांनो, जर व्रताच्या दरम्यान एखाद्या विशेष पूजेचा संकल्प केला गेला असेल तर पाळीच्या काळात तुम्ही दूर बसून त्या धार्मिक कार्यास कोणत्याही दुसऱ्या व्यक्तीच्या माध्यमातून पूर्ण करू शकता. पाळीच्या काळातही व्रताचे सर्व नियम पाळले पाहिजेत. अशा वेळी प्रभूचे अधिकाधिक स्मरण करावे. जर तुम्हाला एखाद्या विशेष ग्रंथाचे पठण करायचे असेल तर फोनद्वारे सुद्धा पठण करू शकता. पाळीच्या काळात स्वच्छतेची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करूनच मंत्र जप आणि पाठ करावा. धार्मिक मान्यतानुसार पाळीच्या काळात महिलांनी सिंदूर लावावा की नाही यावर अनेक मान्यता प्रचलित आहेत. सिंदूर, ज्याला कुमकुम असेही म्हणतात, हा मुख्यतः विवाहाचे प्रतीक मानला जातो. असे मानले जाते की हिंदू विवाहाची रस्म तेव्हाच पूर्ण होते जेव्हा मांडवात वधूच्या मांगेमध्ये सिंदूर भरला जातो. सिंदूरला विवाहाचे प्रतीक मानले जाते. विवाहित स्त्रिया त्यांच्या कपाळाच्या मध्यभागी म्हणजेच डोक्याच्या मध्यभागी केसांच्या मागे सिंदूर लावतात. ही प्रथा अनेक शतकांपासून चालत आलेली आहे आणि मांगात सिंदूर लावणे हे सुहागिनींच्या मुख्य सौंदर्यातील एक भाग मानले जाते. बहुतेक हिंदू विवाह समारंभांमध्ये सिंदूर लावण्याची रस्म ही सर्वात महत्त्वाच्या परंपरांपैकी एक असते आणि लग्नानंतरही सिंदूर लावण्याचे काही नियम असतात जे प्रत्येक सुहागिनीने लक्षात ठेवले पाहिजेत. कारण सिंदूरला सौभाग्याचे प्रतीक मानले जाते, म्हणून महिलांनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी मांगात सिंदूर लावावे. भक्तांनो, शास्त्रांमध्ये सिंदूर लावणे अत्यंत शुभ मानले गेले आहे, पण पाळीच्या काळात विवाहित महिलांना अशुद्ध मानले जाते. याच कारणामुळे त्यांना पाळीच्या काळात सिंदूर लावू नये. मातांनो आणि भगिनींनो, मी तुम्हाला एक विनंती करू इच्छिते की महाशिवरात्री व्रताच्या काळात या कृतींपासून दूर राहावे. चुकूनही असे कोणतेही कार्य करू नका ज्यामुळे महादेव तुमच्यावर रागावतील. महाशिवरात्रीचे व्रत संपूर्ण वर्षात फक्त एकदाच येते. आणि हो भक्तांनो, आणखी एक गोष्ट स्पष्ट करू इच्छिते. मी येथे सर्व मातांना आणि भगिनींना सांगू इच्छिते, विशेषतः विवाहित महिलांना, की त्यांना एक गोष्ट नक्कीच करावी लागेल.
जेव्हा तुम्ही कोणतीही पूजा पाठ करता, ती छोटी असो वा मोठी, आणि विशेषतः शिवरात्रीच्या दिवशी, तर संपूर्ण सोळा शृंगार करूनच पूजा करावी. विशेषतः एक गोष्ट नक्की करा, जसे की तुमच्या विवाहातील सिंदूर. पूजापाठाच्या दरम्यान सिंदूर नक्कीच लावा, कारण हे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की जर एखादी स्त्री आपल्या विवाहातील सिंदुराला पूजापाठाच्या वेळी धारण करत असेल तर तिचा पती नेहमी प्रगती करतो. पतीच्या आयुष्यात कधीही कोणतीही अडचण येत नाही आणि त्याचे वैवाहिक जीवन नेहमी आनंदी राहते. मित्रांनो, आजच्या शास्त्रांशी संबंधित या व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि सच्च्या मनाने हर हर महादेव, जय माता लक्ष्मी लिहा. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.